Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून ग्रामीण महिला सक्षमीकरणाच्या नव्या अध्यायामुळे महिलांना मिळणार आर्थिक बळकटी. मेगा बचत गटांना तीन कोटी एकोणऐंशी लाख साठ हजार रुपयांचे कर्ज वितरण सोहळा संपन्न. रवींद्र शिंदे अध्यक्ष यांचे अभिनंदनीय पाऊल. चंद्रपूर भद्रावती तालुक्यातील चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चंदनखेडा, चोरा, पिओ मुधोली शाखांच्या अंतर्गत मेगा बचत गट कर्ज वितरण सोहळा शनिवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्मवीर सभागृह चंदनखेडा येथे पार पडला. शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळख असलेल्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून शेतकरी महिला बचत गटांसाठी अनेक योजना राबविल्या जात असतानाच आता पुन्हा महिला सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढे टाकीत बँकेकडून मेगा बचत गट कर्ज वितरण अभियान राबविले गेले. या सोहळ्यात बचत गटांना कर्जवाटप करण्यात आले. हा उपक्रम महिलांच्या स्वावलंबनाचा आणि ग्रामीण विकासाचा नवा टप्पा ठरणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान जिल्हा बँकेचे अध्यक्ष रवींद्र श्रीनिवास शिंदे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या हस्ते झाले. विशेष प्रमुख पाहुणे श्रीमती प्रतिभा सुरेश उर्फ बाळू धानोरकर, विशेष प्रमुख पाहुणे आमदार करण देवतळे, विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे, प्रसिद्ध उद्योजक रमेश राजूरकर, सजीमस बँकेचे उपाध्यक्ष संजय डोंगरे, संचालक तथा विभागीय कर्ज समिती वरोरा विभागाचे अध्यक्ष जयंत टेमुर्डे, संचालक अवेश खान पठाण, गणेश तरवेकर, प्राध्यापक ललित मोटघरे, रोहित बोम्मावार, नंदा अल्लुरवार, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश्वर कल्याणकर, अश्लेषा जीवतोडे, गजानन उताणे, अनिल चौधरी, अतुल जीवतोडे, प्रवीण बांदूरकर, ज्ञानेश्वर डुकरे, राजेंद्र डोंगे, परमेश्वर ताजणे, शरद जांभूळकर, विनोद घुगुल, राजू आसुटकर, कानोबा तिखट, श्यामदेव कापटे, मनोहर आगलावे, मोहन भुक्या, शांता रासेकर, भानुदासजी गायकवाड, नयन जांभुळे, बंडू पाटील नन्नावरे, मारुती गायकवाड, शंकर गायकवाड, भारत जीवतोडे, राजूजी काळमेगे, कृष्णा नन्नावरे, पंडितजी कुरेकार, गुड्डू चौधरी, दयाराम जांभुळे आदी उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.